राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालय भंडारा येथे भंडारा जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी अजित पवार गटाची आढावा बैठक पार पडली. भंडारा जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या कार्यकारिणीची बैठक दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी साडेतीन वाजता राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष नाना पंचबुद्धे, प्रदेश महासचिव धनंजय दलाल, युवक जिल्हाध्यक्ष यशवंत सोनकुसरे यांच्या मार्गदर्शनात आणि प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तसेच महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्याचे काम कार्यकर्त्यांनी करावे, अशा प्रकारच्या सूचना धनंजय दलाल यांनी केल्या. याप्रसंगी नरेंद्र झंझाड, हितेश सेलूकर, अश्विन बांगडकर, जितेंद्र बोंद्रे, रोहित बोर्डे, मनोज झुरमुरे, हेमंत मेंदवाडे, सोनू रंगारी, राकेश राऊत, अनिल टेंबरे, हेमंत महाकाडकर, सारंग घारगडे यांच्यासह फार मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी हजर होते.